नमस्कार, प्राजक्त फुल या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज मी एक नवीन कविता घेऊन आली आहे, फक्त तू खचू नकोस. आपल्या आजूबाजूला खूप निगेटिव्ह वातावरण असतं, तसं पॉझिटिव्ह वातावरणही असतं, पण कधीकधी आपल्या मनासारखं काही घडत नाही तेव्हा आपण खचून जातो, आपला सगळा धीर सुटून जातो. अशा सगळ्या लोकांसाठी कधी ना कधी आपण या सगळ्यातून जात असतो, तर आपण खचू नये किंवा आपला धीर सुटू नये या आशयाची ही कविता मी आपल्यासमोर सादर करत आहे. तुम्हाला माझ्या कविता आवडत असतील तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या कविता लाईक आणि शेअर जरूर करा. तर सुरू करूयात आजची कविता, फक्त तू खचू नकोस. संधी मिळेल तुलाही, लगेच हिरमसू नकोस. आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त तू खचू नकोस. प्रेम तुझ्यावर करणारे कितीतरी लोक आहेत, प्रेम तुझ्यावर करणारे कितीतरी लोक आहेत, तुझ्यासाठी जोडणारे खूप सारे हात आहेत, तुझ्यासाठी जोडणारे खूप सारे हात आहेत. अरे अशाच आपल्यांसाठी तूही थोडं हसून बघ, अरे अशाच आपल्यांसाठी तूही थोडं हसून बघ. आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त तू खचू नकोस. आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त तू खचू नकोस. उठ आणि उघडून डोळे बघ जरा जगाकडे, उठ आणि उघडून डोळे बघ जरा जगाकडे. प्रत्येकाच्या आयुष्यात असतंच ना रे काहीतरी थोडे, प्रत्येकाच्या आयुष्यात असतंच ना रे काहीतरी थोडे. नाही नाही म्हणून उगाच तू कुडत बसू नकोस, नाही नाही म्हणत उगाच तू कुडत बसू नकोस. आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त तू खचू नकोस. आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त तू खचू नकोस. सामर्थ्य आहे हातात तर स्वप्ने डोळ्यात घेऊन चल, सामर्थ्य आहे हातात तर स्वप्ने डोळ्यात घेऊन चल. परिस्थितीशी भिडवून छाती दोन हात करत चल, परिस्थितीशी भिडवून छाती दोन हात करत चल. विजय तुझाच असेल तेव्हा मागे वळून बघू नकोस, विजय तुझाच असेल तेव्हा मागे वळून बघू नकोस. आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त तू खचू नकोस. आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त तू खचू नकोस. धन्यवाद. कशी वाटली माझी कविता हे नक्की कमेंट सेक्शनमध्ये मला कळवा, जरूर कळवा. Thank you.